नमस्कार मित्रांनो, आमच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी परेश चौधरी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कर्जमाफी लाभार्थ्यांचा यादी, तुमचं नाव कसे चेक करावे या बाबतीत पुढील माहिती. maharashtra तील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांसह maharashtra तील महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात कर्जमाफी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आपले सरकार या वेबसाईटवरील लाभार्थ्यांच्या नावांच्या यादीचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. सुरुवातीला दहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यात लाभ मिळेल असा दावा सरकारने केला आहे. दररोज दोन ते पाच खाली लाख खाली निकाली काढण्यात येणार आहेत. यादीत तुमचं नाव चेक करण्यासाठी खालील टिप्स फॉलो करा. टिप्स पुढीलप्रमाणे: आपले सरकार dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन करा. तसेच यानंतर वेबसाईटच्या वरच्या कोपऱ्यात इंग्रजी आणि मराठी असे दोन पर्याय दिसतील. यापैकी तुम्हाला हवा तो पर्याय निवडा. जर आपण इंग्रजी सिलेक्ट केलं तर डाव्या बाजूला Chatrapati Shivaji Maharaj Shetkari Sanman Yojana Year दोन हजार सतरा हे दिसेल, त्यावर क्लिक करा. किंवा जर मराठी सिलेक्ट केलं तर डाव्या बाजूला Chatrapati Shivaji Maharaj Shetkari Sanman Yojana वर्ष दोन हजार सतरा हे दिसेल, त्यावर क्लिक करा. यानंतर आपल्या उजव्या कोपऱ्यात लाभार्थ्यांची यादी दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, बँक, ब्रँच हे सर्व निवडायचे आहे. यानंतर सर्च ऑप्शन निवडा, यादी तुमच्यासमोर उपलब्ध असेल. धन्यवाद. नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवार तसेच नातेवाईक इतर सर्व लोकांना, विद्यार्थ्यांना आमचे चॅनल सबस्क्राईब करायला लावा.